नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
अक्षय शिंदे ह्या नराधमांनी बदलापूर येथील आदर्श शाळेत शिकत असलेल्या अवघ्या चार वर्षाच्या दोन चिमुकलीवर या अक्षय शिंदे वय चोवीस वर्षे नराधमाने तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विकृतपणे अत्याचार केला. या घटनेला शाळेतील स्टाफ आणि खास करून लहान मुला लहान मुलावर लक्ष देणाऱ्या शाळेतील मावश्या यांच्या अरेरावी, उद्धट, कामकुचार, बेजा बेजबाबदारपणा, निष्काळजीपणामुळे हे सर्व काही घडले आहे आणि या सर्वाला त्याच जबाबदार आहेत हे स्पष्ट आहे. त्यांनी जर व्यवस्थित लक्ष दिले असते तर हे रोखता आले असते. लहान मुलांना शौचालयात सोडताना शाळेतील मावशांचे काम आहे त्या लहान लहान मुला मुलीसोबत राहणे, पण हे नेहमी त्यासोबत राहिले असत्या तर एवढी वेळ आली नसती. या विरोधात समस्त बदलापुरांनी बदलापूरकरांनी ठिय्या आंदोलनातून निषेध करून आरोपीला त्वरित फाशी देण्यात यावी. इतर सर्व जबाबदारी शाळा व्यवस्थापन कर्मचाऱ्याची टीम यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी असा न्याय मिळावा असे महाराष्ट्रातील लोक रस्त्यावर येत आहेत. या मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्व एकजूट करून न्याय मिळवून देऊया. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.